नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत शिवसेनेच्या मंत्र्याची सडकून टीका. तानाजी सावंत म्हणाले, sharad pawar यांचा हात ज्याच्या डोक्यावर पडतो त्याचा भस्म होतो. धाराशिवमध्ये तानाजी सावंत यांनी केलेल्या या विधानाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नक्की काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया. शिवसेनेचे नेते आणि मंत्री तानाजी सावंत यांनी उद्धव ठाकरे यांच्यासह sharad pawar यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. इतकंच नाही तर तानाजी सावंत यांनी उद्धव ठाकरे यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत सडकून टीका केली आहे. तानाजी सावंत म्हणाले, sharad pawar यांचा हात ज्याच्या डोक्यावर पडतो त्याचा भस्म होतो. धाराशिवमध्ये तानाजी सावंत यांनी केलेल्या या विधानाची सध्या चर्चा सुरू आहे. 1988पासून शिवसैनिक आमच्या घरात आहे. आमचं बाळकडू शिवसैनिक आहे. जेवढा म्हणून मी sharad pawar वाचला, जेवढा sharad pawar ऐकला, जेवढा म्हणून मी प्रॅक्टिकली sharad pawar बघतो, त्या शरद पवारांचा हात ज्याच्या डोक्यावरती पडतो त्याचा भस्म होतो. ते संपून जातं. जर आपला शिवसेना पक्ष जर तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या वळचणीला बांधत असाल तर तो आत्मघात आहे आणि शिवसेना संपेल, असे तानाजी सावंत म्हणाले. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा.